आज रविवार असल्या कारणान गर्दी बघा, मरणाची गर्दी आहे आणि मच्छी पण भरपूर आली वाटतं. हा केवढा मोठा मासा आहे बघा. घे मावशे, नुसता फोनमध्येच बघशी की मच्छी पण विकशी?
मच्छी ये ना, काय पाहिजे तुला सांगतं खरं.
काय ठेवलं सगळं?
रावस आहे, करकर आहे, मोळी आहे.
सुरमई नाही आज?
सुरमई संपली. पापलेट आहे.
सपली कधी? दिवस उजाडला नाही तसं सपली.
संडे आहे आज, सगळा बाजार आहे.
मरणाची गर्दी आहे आज. झालेलं आहे कंप्लीट. या साईडला कोळंबी आहे आणि हे बघा बांगडं. थोडा वेळ ठेवूया. Hi, welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशा माहीत ना, मजेत राहायला पाहिजे. तर मित्रांनो, आता आहे मालाड स्टेशनला. तर भरपूर दिवसानंतरला आज व्हिडिओ बनवतो आहे. खूप दिवस झाले मित्रांनो मावरा खाल्लेला नाही, त्यामुळे मालाड स्टेशनला आलो आहे. जायचं मच्छी मार्केटला, मावरा घेऊ. पण आज ताईसुद्धा घरी नाही, ताई गेले गावी, त्यामुळे आपल्याकच बनवूचं आहे आणि आपल्याकच खाऊचं आहे. तर जाऊया, शेवटपर्यंत ब्लॉग बघा. आणि कानेर किती आहे ती बघा, म्हणून तर आपल्या मरणाचा. तर चला, आज रविवार असल्या कारणान गर्दी बघा, मरणाची गर्दी आहे आणि मच्छी पण भरपूर आली वाटतं. हा केवढा मोठा मासा आहे बघा. खवळा मासा केवढा मोठा आहे बघा. ही छोटी छोटी पापलेट आहे तिकडं. इकडं बोंबील आहेत. भाई, कैसे आहे बोंबील का वाटा? 200 रुपये. ताईचं नाव काय ताई? आजरी. आजरी मासा केवढा मोठा आहे मित्र. खाजरी.
ए, 200 रस्सा. शिंगाड्याची कार.
शिंगाडा तो कसा पापलेटचा वाटा? 4000 रुपये.
3.5 ना सगळे.
पैसे व्हा लागला अशी मागा, तू काहीतरी सांगू नकोस. मरणाची मासे आहेत मित्रांनो. सुरमई बघा, छोटे छोटे आहेत. भाई, कैसा आहे सुरमई छोटा?
400 का दो दे रहा भाई.
400 रुपये दोन.
500.
तर हे बघा, 400 रुपयाला दोन बोलतोय.
500 का तीन ले लो.
नको रे बाबा. इकडं बघा प्रॉन्स, इकडं मांदेली आहे आणि मरणाची गर्दी आहे. आज रविवार, सगळ्यांच्या अंगावर आलेला दिसताय, एवढी गर्दी आहे बघा. घे मावशे, नुसता फोनमध्येच बघशी की मच्छी पण विकशी?
मच्छी ये ना, काय पाहिजे तुला सांगतं खरं.
काय ठेवलं सगळं?
रावस आहे, करकर आहे, मोळी आहे.
सुरमई नाही आज?
सुरमई संपली. पापलेट आहे.
सपली कधी? दिवस उजाडला नाही तसं सपली.
संडे आहे आज, सगळा बाजार आहे.
मरणाची गर्दी आहे आज. काय रे होय?
बाजार भरपूर पुरा. घोळ आहे.
कसा आहे त्या गोल?
घोळ आहे.
कशी आहे ती?
आजी चार आहे.
एवढा काय करू, नाही घरात खाणारी कोण नाही. A1 मासा आहे तुझ्याकडे. इकडे बघा सुरमई आहे केवढी मोठी. ते
1200ची जोडी आहे.
1200 रुपये. सर्गो बघा मित्रांनो, बारकच जरा, पण 1200 रुपये जोडी. सर खयचा पांढरा रस येत नाही बाहेर आहे. आणि पापलेट
2200ला 6 आहे.
2200 रुपये 6. मोठे ते जरा, 2200 रुपये 6. तर मच्छी घ्यायची काय तर समजत नाही, डोळं फिरलेत माझं. इकडं बघा मार्केट मोठा भरलाय आज. इकडं साईडला, ह्या साईडला कोळंबी आणि बोंबील वगैरे बांगडे वगैरे भेटतात. इकडं बघा कोळंबी बघा केवढी मोठी कोळंबी आहे. कसे आहेत काकी कुबे?
500ला दोन वाटे.
500 रुपये दोन वाटे, एक वाटा 250.
दोन्ही पाहिजे 400ला दे.
हे बघा मोठे आहेत कुबं मित्रांनो, 400 रुपये then म्हणताय दोन वाटे. हे मावशी कशी आहे कोळंबी? कशी आहे? 300 रुपये वाटा.
सर्व पाहिजे तुम्हाला कितीला पाहिजे? 700.
सर्व एवढं कोण साफ करत आणि खाय कोण?
700ला देते.
घरात कोण नाही की मावशी?
घरात कोणी मग अर्धी घेऊन जा.
माका थोडीशी जाऊया. बांगडे घेऊन येते तिकडनं, बांगडा बघते आहेत का चांगलं काम आलं. कशी आहे सांग?
250ला द्या.
250 रुपये. चार लावशी की नाही? लय महाग वाटतंय की पण.
ही बघ तुला लावते.
काय गो तुझं नाव काय? ओ लाजतं कशा? कसं आहे पापलेट? 500 रुपये. नको घे. हे बघा पापलेटा बघा, 500 रुपयाचे किती आहेत? किती असतील तरी? घे कशा घे. मोरी कशी आहे? 800 रुपयाला किती आहेत? 7-8 तरी आहेत. 10. बघ मोरी मासे 800 रुपयाला 10. आले आले. दे सगळं कसे देशील सांग? हे सगळं कसे देशील?
250.
250 नको घे बाबा, लय मागा वाळाक लावशी तू. ही कशी आहे? करली कशी आहे?
कल्ल्या 300ला दोन. या 200 दे, कल्ल्या 300ला दोन.
नको, हे लय महाग सांग.
200ला दे. आता 8 बागरे दिले ना इथे एवढेच म्हणून छोटी लावाला.
मित्रांनो इकडे बघा एवढा मोठा डेरबडा. मावशी कशी आहे की सुरमई? 4000 रुपये. इकडे बघा दोन आहेत अजून मोठ्या. पापलेटा कशी आहेत? हा
3000ची 6 आहेत आणि 2500ला 12 आहेत.
3000ला 6 आणि 2500ला 12. ही 12 पापलेट असलेली बघा मस्त आहेत.
इकडं सगळा बोंबीलच आहे ते सगळं.
दोन वाटे 300ला.
नको घे मावशे बोंबील.
500ला सगळी. ही बा एवढी वाढवते, उभे राहा. ही बा आई, मग दोन वाटे द्या 300चे. धर. 300ला घ्या. ही बा. त्यांचं तसं म्हणणं लेट आली म्हणून. आई बघा ना, जास्त आहे. तुला सगळी देव देणार 300 आता. एक वाटा फ्री आहे. 100ला वाटा भेटते आई आता. आई बदल मला पण बोनी करायची आहे म्हणून ही बघ 300 टाकणार, 300 द्या. अरे बाबा, ही कोण तरी बघ. मग माना.
दे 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 दे, चल. किती लावतोस त्याच्यावर आहे महत्व. तर तू काय इथं ठेवलंस, तू इथं काय ठेवलं त्याच्यावर नाही, किती लावतोस हे तेवढी चारच
अरे बघ, तुला लावले तेवढी, दुसऱ्याला एवढी लावणार.
बरा केलंस. तुझा बरकत होय तुझ्या आता धंद्यात की नाही बघ.
भरपूर आहे देव,
अरे बघ मी नेलं येव. घरात कोण म्हावरा साफ करणारा नाही आहे, त्यामुळं हिच्याकडनंच घेऊचा लागलाय आमका. 20 रुपयेच देणार, 20 रुपयेच देणार हो.
लागीन कर. 20 रुपये, 100 रुपये.
हा हळद लाव. मी घरात जाऊन करते आपली. चल दे माझ्याकडे तू ये. असं काप हा तिला चल मग का कटिंग नको करू, फक्त हे मारायचं वार कर. अशी आहे ना, चांगली तरी आहे ना. आज सुरमई नाही, लय महाग, 4000 शिवाय खाली नाही. आज घरात कोण नाही ना, तर घेतले असतोय. आता माकाच जाऊन बनवूचा आहे.
येते बनलो की येते.
हे तू तवा आणि ठेवायचा, भाजून दिला असतस ना. हा घेऊन गेले असते ग. ताच करतो आता, तवा पण ठेव आहे. आणि बाजार बघा या साईडला सगळं कटिंग वगैरे करून भेटते या साईडला, आणि मोठी मोठी मच्छी या साईडला असते. या सगळ्या साफ करून देतात बसणाऱ्या. हा बघा चांगले काप. हा इथेच ठेव, बस बस. 3 केलंच तरी चालत ना, मसाला चांगला लागू गवात. तर मित्रांनो आपण आणला वाव ताजं फडफडीत बांगडं. बघा तिथूनच साफ करून आणलं हो. सगळीकडे झाला तर लादी पुजी लागेल. हे बघा बांगडा बघा मस्तपैकी कापून वगैरे घेऊन आला हो. एखादी धुवूया मस्तपैकी. हे बघा, आणि या साईडला कोळंबी आणला हो थोडीशी साराक.
एवढीशी आपल्या सारात कोळंबी आणला हो. आणि किती बांगडे आहेत? 4, 5, 6, 7, 8 बांगडे आहेत. हे बघा, आता एका मस्तपैकी घेऊया धुवून. मित्रांनो, या साईडला बांगडा आणि या साईडला प्रॉन्स पण आपण धुवून घेतला वा, म्हणजे कोळंबी. आणि अगोदर आता मॅग्नेशन करून घेऊया. अगोदर टाकूया आगूळ, गावठी आगूळ. आधी बांगड्यांका मसाला लावून घेते आणि त्यानंतरला कोळंबी लावूया. आगूळ घेऊया लावून चांगल्यापैकी. या गावठी आगूळ आहे, मस्तपैकी गाव केलेला रातांब्याचा. तर आला लसूण पेस्ट टाकूया. आला लसूण पेस्ट लावून घेऊया. चटणी मसाला लावूया मस्तपैकी. नंतरला आपला मालवणी मसाला, हा घरगुती मसाला मित्रांनो. बघा, आयुष्य आता आली होती तेव्हा पण परत घेऊन आली येताना मालवणी मसाला. त्यानंतरला ही गावठी हळकुंडांची हळद, कलर बघा हळदीचा हळद. तर एक लावून घ्या मस्तपैकी मसाला. तर मित्रांनो, मॅग्नेशन झालं आहे बघा आणि कलर बघा मस्तपैकी आला आहे. फक्त लिंबू मारूचा बाकी आहे, त्याच्यावर लिंबू मारूया आणि कोळंबी मॅग्नेशन करूया. लिंबू मारून थोडा वेळ ठेवूया का मस्तपैकी एक 15 मिनटं, म्हणजे चांगल्यापैकी मसाला याच्यात लागत. तर बांगडं झालेलं आहे मॅग्नेशन करून आणि आता आपण कोळंबी मॅग्नेशन करून घेऊया. ही आलं लसूण पेस्ट टाकूया थोडीशी त्याच्यात. त्यानंतरला थोडीशी गावाकडची हळद, त्यानंतर मालवणी मसाला आणि आपल्या की सारा टाकूचे, त्यामुळे काय हे काय जास्त मेहनत करूची नाही. मॅग्नेशन करून ठेवला की मस्तपैकी सारात टाकूचे. त्यानंतरला मीठ, आणि त्यानंतरला हा लिंबू. कलर बघा कसा एक नंबर आहे, लाल भडक. मॅग्नेशन झालेलं आहे कंप्लीट. या साईडला कोळंबी आहे आणि हे बघा बांगडं. तर थोडा वेळ ठेवूया 10-15 मिनटं आणि त्यानंतर आपण पटापट भाजायला घेऊया आणि आपल्याला कोळंबीचा सार बनवायचा आहे. तर मच्छी आपली मॅरिनेशन करून झालेली आहे आणि अगोदर आपण कालनाक फोडणी देणार आहोत, म्हणजे आपल्या कोळंबीचा सार करूचा आहे. तर त्याची फोडणी करून द्यायची आहे. तर इथं ठेवलेली आहे कढई, मस्तपैकी तेल पण तापलं आहे आणि या साईडला पण मॅग्नेशन ह्याच्यासाठी कोटिंगसाठी आपण रवा, याच्यात तांदळाचा पीठ टाकला आहे, मसाला टाकला आहे आणि थोडासा मीठ टाकला आहे कोटिंग करण्यासाठी. बांगडे नंतर भाजायचे, त्याच्या अगोदर आपल्या कोळंबीचा मस्तपैकी सार करूचा आहे. तर तेल पण तापलं आहे बघा. तर चला तर मित्रांनो, तेल तापलं आहे बघा सरसरीत. ह्याच्यात टाक. तर आपण या वाटप तयार केलेला मिक्सरमध्ये तो टाकला आहे. ह्याच्यात वल्या नारळाचा खोबरा आणि कांदा टाकलेला आहे, लाल मिरची टाकलेली आहे. तर उकळ बघा कसला आला आहे भयानक मस्तपैकी, आणि मसाल्याला पण चांगला कलर आला होता. आता आपण टाकून घेऊया कोळंबी, ह्याच्यात टाकून घेऊया. एक 10 मिनिटात आपला मस्तपैकी कोळंबीचा सार रेडी होईल. तर बांगडे घेऊया कोटिंग करण्यासाठी. बांगडे साईज बघा केवढा मोठा बांगडा एक. तर ह्या रव्यामध्ये मस्तपैकी कोटिंग करूया. बांगडा तर मस्तपैकी कलर लागला आणि मस्त मसाला लागला वाटतं बांगड्यात. एक 4-5 बांगडे मस्तपैकी करून घेऊया कोटिंग.
बांगड्यांका कोटिंग पण करून झालेली आहे आणि तेल बघा कसा तापला आहे. पटापट घेऊया भाजून. लय तापला रे, तापला म्हणजे अतिच तापला आहे. तर बांगडं घेऊया आता भाजून. किती राहतात ते बघूया. 4 मॅग कोटिंग केले हो. तीनच टाकूया, तीनच आधी चांगलं भाजूया. हे बघा, तीन याच्यातच भरला तवा. आणि इकडं बघा सारा कसा कड आला आहे. हे कोकम वगैरे टाकून घेऊया मस्तपैकी आणि नंतर बाकीचे बांगडे भाजून घेऊया. सार पण आपला रेडी झाला आहे आणि आपण टाकूया फक्त कोकम टाकायचं आहे थोडंसं आणि मीठ टाकायचं आहे. एक 7-8 मिनिटात आपला सार मस्तपैकी कोळंबीचा रेडी होईल. आणि इकडं बांगडं भाजून घेतला वाव. हे बघा, परतून घेऊया. पसरत जातच खय. तर मित्रांनो, बांगडे मस्तपैकी भाजलेत बघा आणि आता आपण घेऊया काढून, कारण का आपल्याला भरपूर अजून भाजायचे आहेत. आणि हे पण चांगले भाजले बघा, बांगडा भाजल्या बघा असं मस्तपैकी. या बघा, ते घेऊया काढून ताटात.
तू तुझा भाव आणि आपण भाऊ काय?
आणि आता आपण अजून भरपूर भाजूचे आहेत, भाजून घेऊया फटाफट.
गावाकडे जाऊचं मन होत नाही माझा, कारण का एक दिवस जाऊन येऊ मन होत नाही, असं कंटाळा. राहिलं तर महिनाभर तिथे राहिलंस ना.
मित्रांनो, मच्छी पण झाली होती भाजून आणि आपण डायरेक्ट ताटावरच बसला वाव. या साईडला बघा बांगडा आहे आणि इकडे कोळंबीचा सार आहे, काकडी आहे, राईस आहे. तर लेट पण झाला आहे, वाजले आहेत बरोबर 1:45, कारण काय लय मेहनत होती करूची सगळी आणि एकट्याकच करूचा होता. तर मस्तपैकी केलं आहे हो. आता खाऊन बघते टेस्ट कशी झाली आहे. तर चला येवा जेवक तुम्ही सुद्धा. येवा मित्रांनो जेवक, कोळंबीचा सार आणि बांगडो.
येवा जेव केव्हा. तर येवा मित्रांनो जेव. मी जेवण टेस्ट सांगतो तुम्हाला कसं झालं आहे, कारण का मला पण आता भूक लागली वेळ आणि कधी जेवते असं झालं आहे. तर येवा, जबरदस्त बांगडा पण चांगला भाजला आहे बघा, मस्त भाजलाय. मजा आ गया मजा. मेहनत का फल अच्छा रहता है बोलतात ना, ते आता आहे. भरपूर मेहनत झाली आहे करायला सगळं आणि फायनली केले सगळं. आणि जेवायला बसलो आहे. या सगळ्यांनी तुम्ही जेवायला मस्तपैकी जेवून घेतो. आणि भरपूर लेट झाला आहे आणि व्हिडिओसुद्धा भरपूर मोठी होईल, त्यामुळे व्हिडिओ कशी वाटली ती नक्की सांगा. आणि माझी रेसिपी माझ्या हाताने केलेली तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय. येवा बांगडा खाऊ.